शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? माझ्या swapnapurti vlog या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूपच आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो मी अशा अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. माझी सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत. सकाळी उठल्यानंतर आंघोळ आवरल्यानंतर ना मी पहिला दार लोटणे, पाणी मारणे व देवपूजा करणे आणि उंबरठा पूजन करणे ही माझी कामे ठरलेली असतात. त्याच्यानंतर मला मुलांच्या डब्याची तयारी करायला लागते. मी आज मुलांच्या डब्यामध्ये भेंडी आणि चपाती असे बनवले होते. त्याच्यासाठी मी भेंडी पहिला स्वच्छ थोडंसं पाण्यात मीठ टाकून धुवून घेतलेली आहे. पाण्यात मीठ का टाकायचं, कारण आता सगळ्या भाजीपाल्याला औषधं भरपूर मारतात, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकलं की औषधाचं प्रमाण कमी होतं. आता मी कांदा, टोमॅटो आणि भेंडी चिरून घेत आहे. इथे भेंडीसाठी मी कांदा, टोमॅटो आणि भेंडी चिरून घेतलेली आहे. आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवून त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा करपूस रंगावर भाजला की त्यात टोमॅटो आणि भेंडी टाकायची. भेंडी चांगली खालवर परतून घेऊन त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे भेंडीचा चिकटपणा सगळा निघून जातो. भेंडी चांगली खालवर परतून झाल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये चटणी, मीठ, 1-2 चमचे शेंगदाण्याचा कूट आणि चवीसाठी मी 1-2 चमचे दही टाकते. तुम्ही नक्की दही टाकून बघा, भेंडी अप्रतिम लागते. बघा ताईंनो, आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. एकदा ही भेंडीची भाजी नक्की करून बघा, खूप छान आणि अप्रतिम लागते चवीला. मुले शाळेला गेले. आता घरातली सगळी कामे आवरल्यानंतर मी शेंगदाण्याचा कूट संपलेला होता, त्याच्यासाठी मी शेंगदाणे भाजत आहे. इकडच्या साईडला भात लावलेला आहे. सकाळी वरण केलेलं होतं, त्याच्यामुळे आता फक्त भातच लावणार आहे. मी आज दुपारी थोडीशी शाबूची खिचडी केली होती. माझ्या मिस्टरांना शाबूची खिचडी खूप आवडते, ते कधीही करून मागतात. संध्याकाळचे 6 वाजले होते. मी थोडासा चहा घेतला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये ह्याने चिकन आणून दिलेलं होतं. त्या चिकनचं मी आता सुक्कं रस्सा बनवणार आहे. मी चिकन स्वच्छ धुवून तेलामध्ये कांदा, टोमॅटो घालून फोडणी मारलेलं आहे. मुलांना भूक लागली होती, त्याच्यामुळे तुमच्यासंग मी काही रेसिपी शेअर करू शकले नाही. पटपट पहिला स्वयंपाक आवरून घेतला. हा माझा असा रात्रीचा स्वयंपाक, chikan sukka त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकते आता, कारण मग अशी कोथिंबीर टाकली नव्हती. गरम असताना कोथिंबीर टाकली तर ती काळी पडते, त्याच्यामुळे मी जरासं थोडंसं गार झालं की त्याच्यावर कोथिंबीर टाकते. बघा इकडं चिकनचं सुक्कं झालेलं आहे. हा चिकनचा रस्सा, भात आणि आता पटपट भाकरी टाकून घेते आणि मी इथेच व्हिडिओ संपवते. आणि तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला, ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा मैत्रिणी, मी ताट वाढून घेतलेलं आहे. किती छान आणि हे दिसत आहे ना अप्रतिम. चवीला तर एकदम भन्नाट झालेलं होतं. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.